इगतपुरी तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून जलजीवन मिशन योजनांच्या कामांची चौकशी करण्याची मागणी एल्गार कष्टकरी संघटनेकडून करण्यात येते त्या पार्श्वभूमीवर आज मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या वैतरणा धरणातील पाणी अडवण्याचा इशारा एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आला होता त्यानुसार शेकडो कार्यकर्त्यांसह एल्गार कष्टकरी संघटनेचं आंदोलन वैतरणा या ठिकाणी सुरू आहे गोटी त्याचबरोबर वाडीवरे पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत अनेक कार्यकर्ते हे मुंबईला जाणाऱ्या कॅनॉलमध्ये उतरत आंदोलन करत संपूर्ण महाराष्ट्र पाणीटंचाईत असताना इगतपुरी आणि त्र्यंबक्ष तालुक्यामध्ये पंधरा धरणं असताना या धरणातलं पाणी नगर नाशिक पालघर या ठिकाणी जातं मात्र या ठिकाणी जो आदिवासी आहे ज्यांनी आपल्या स्वतःच्या जमिनी दिल्या आणि समोर राज्याला पाणी पाजलं मात्र ज्यांच्या जमिनी गेल्या ते उद्ध्वस्त झाले त्यांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही त्यांना खांडावर पाण्यासाठी पायपीट करावं लागते आणि या त्यांच्या दारातनं पाणी मुंबईला जातं त्यांच्या नगरला जातं त्यांच्या दारातलं पाणी पालघरला जातं ते पाणीही आम्हाला मिळावं या मागणीसाठी आम्ही गेले चार महिने सतत संघर्ष करतो आणि मुंबई ज्या जाणारं जे वैताना झालं जे पाणी आहे ते रोज पाणी चोवीस तास ते पाणी जातं मात्र आम्हाला पाणी मिळत नाही आणि म्हणून आम्ही आज जे पाणी रोखलेलं आहे मुंबईत पाणी पाणीपुढं आम्ही रोखणार आहोत आधी आम्हाला पाणी द्या जलजीवन योजनेच्या कामामध्ये कोटी रुपयाचा भरचार झाला आहे एकशे शहात्तर योजना ज्या आहेत आणि त्र्यंबेश्वरमध्ये त्यामध्ये शेकडो कोटींची तरुण केली मात्र अद्यापही पन्नास टक्के देखील तरुजांचं काम झालं नाही माझ्याकडे आता एकशे शहात्तर योजनांची संपूर्ण माहिती माझ्याकडे आहे की अगदवर सांगतं की आम्ही शंभर टक्के काम केलं केलेलं आहे तिथं पाणी जातं मात्र जर कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही तिथं पाणी जात नाही आणि त्याचा जा विचारण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे हे पाणी जे आम्ही आता रोखतोय की धरणात न आम्हाला पाणी द्या विहिरी का करता तुम्ही कोणाच्या भल्यासाठी तुम्ही या योजना राबवताय ठेकेदारांच्या की अधिकाऱ्यांच्या स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार असेल खासदार असेल कोणी यावरती बोलत नाही आणि म्हणून या इथल्या कष्टकरी गरिबांना सर्वांना अशा पद्धतीने आंदोलन करावं लागतं हे दुर्दैव आपण मला दुर्दैव वाटतं की आंदोलन करण्याची वेळ पाण्यासाठी काय येते तर एकशे एकशे शहात्तर योजना असताना करोड रुपयाच्या योजनेचा निधी त्यासाठी खर्च केला गेला मात्र आज त्यांच्या हांड्यात पाणी नाही आणि मुंबईचं पाणी आम्ही रोखणार आहोत आधी आमच्या आमच्यासाठी जो पण पाणी देत नाही या धरणात पाणी जीवनसाठी तो पण आम्ही मुंबईला पाणी जाऊ देणार नाही आम्हाला काहीही करण्याची वेळ आली आमचा प्राण जरी गेला तरी आम्ही पाणी जाऊ देणार नाही अशी भूमिका आम्ही बोधक न्यूज सुन मराठी इगतपुरी